नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आहे 840 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1750 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे 200 क्विंटल. किमान दर 1300 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती नांदुरा. आवक आहे 35 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 800 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा. आवक आहे 16,410 क्विंटल. किमान दर 1100 रुपये, कमाल दर 2210 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आहे 468 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे 2266 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 1810 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये.